CM news इंडियामध्ये सर्वांचे स्वागत. Ayodhyaला आपण बघतोय की रामलल्ला येत आहेत तर सर्वच जण स्वागत करतायत. आज स्वागताची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे, सगळेजण स्वागतासाठी सज्ज आहेत. तसं पुणेकर देखील काही पाठीमागे नाही आहेत. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी आज एक आगळा वेगळा उपक्रम राबवलेला आहे. त्यांनी आज जी प्रभू श्रीराम जे आहेत त्यांची मूर्ती साकारण्याकरता प्रमोदजी कांबळे सर हे जे शिल्पकार आहेत त्यांना बोलवलेलं आहे आणि भव्य दिव्य अशी ही मूर्ती साकारतात आहेत. शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर हे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा जो एक आगळा वेगळा सोहळा सगळ्यांसाठी इथे पुण्यामध्ये सादर करताय, काय सांगाल याविषयी? ही संकल्पना कशी सुचली आणि ही जी मूर्ती असणार आहे ती किती फुटी असणार आहे?
हे पहा, भगवंताविषयी सगळ्यांनाच ओढ असते, त्यामुळे मला देखील प्रभू रामचंद्राविषयी जी ओढ होती त्यामुळे आम्ही असं ठरवलं की काहीतरी वेगळेपणा आपण पुणेकरांना दिला पाहिजे. सगळेजण Ayodhyaला चालले तर Ayodhya आपण इथे आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं कांबळे सरांच्या माध्यमातून करावा. ही संकल्पना दत्तभाऊ असेल, मी असेल, प्रदीप असेल, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की या उपक्रमाला आपण खऱ्या अर्थानं दाद दिली पाहिजे, कारण की एवढा मोठा शिल्पकार आणि मूर्तिकार प्रमोद कांबळेच्या रूपाने आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्रानेच त्यांना या ठिकाणी ही शिल्प करण्याकरता पाठवले असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि एक हा देश आनंद घेतो या प्रभू रामचंद्राच्या Ayodhyaच्या या महाराजांच्या प्रतिष्ठापनाच्या निमित्तानं. तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, भगवंत हा प्रत्येक ठिकाणी आहे, फक्त तो साकारणाऱ्याच्या अंतर्मनामध्ये तो असायला लागतो आणि तो प्रमोद कांबळेच्या अंतर्मनामध्ये आहे म्हणून तो या ठिकाणी साकारला जातो, हे लक्षात घ्या. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहराच्या वतीनं हा उपक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे. अनेक लोक या दर्शनाचा, प्रभू रामचंद्राचा लाभ घेतील आणि याच्यामध्ये एक वेगळेपण आहे की लाईव्ह मूर्ती या ठिकाणी निर्माण करताय शिल्पकार, याचा आनंद खूप वेगळा असतो. आणि 6 ते 7 तास या मूर्ती करायला लागणार आहे, खूप कालावधी आणि खूप कष्ट आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे शिल्पकारानं आपण म्हणतो की दगडाचा देखील देव घडवला जातो आणि या मातीतून शिल्प घडवण्याचं काम या ठिकाणी प्रमोद कांबळे करतायत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आज या पुणे शहराला एक वेगळेपणा दाखवण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतोय आणि प्रभू रामचंद्राविषयी असणारं आपलं प्रेम असंच द्विगुणित व्हावं याच्याकरता खऱ्या अर्थानं हा उपक्रम आहे. म्हणजे माझं तर मागणं असं आहे की दर 22 जानेवारी दरवर्षी हा उपक्रम होणं गरजेचं आहे, कारण एकदाच राममूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि नंतर आपण विसरून गेलो असं न करता त्याचं सातत्य जर टिकवलं तर लोकांच्या स्मरणामध्ये प्रभू रामचंद्र हे सातत्यानं राहतील.
हा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे कुणी करो अथवा न करो, परंतु आमचा उपक्रम हा कायमस्वरूपाचा या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे प्रमोद कांबळेंनी, दत्ताभाऊंनी, प्रदीपनी, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आमच्या सगळ्या भगिनींनी खूप कष्ट याच्याकरता घेतलेले आहेत आणि समाजाला एक वेगळा संदेश भगवंताच्या रूपाने देण्याचा प्रयत्न हा आमचा आहे.
Ayodhyeमध्ये हा जो सण मोठ्या प्रमाणात तो सण हा साजरा होतोय, दीप लावण्यात येतात, आपणही असं काही नियोजन केलेलं आहे का यानंतर?
नाही, आम्ही दीप वगैरे लावण्याचं काय केलं, माझं नावच दीपक आहे, त्यामुळे अखंड दीप प्रज्वलित राहिलेलाच आहे तो, त्यामुळे ते दीप वगैरे मी काय लावत नाही. परंतु समाजाच्या अंतर्मनातला भगवंताविषयी असणारा जो दीप आहे तो आज या रूपाने आम्ही प्रज्वलित केलेला आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, आपण आपल्या परमेश्वराविषयी प्रेम आपल्याला असणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते आज खऱ्या अर्थाने या देशामध्ये प्रकट होते असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
आता आपल्यासोबत प्रमोदजी कांबळे सर आहेत, आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, आज तुम्ही इथे भव्य मूर्ती साकारताय, कसा अनुभव, काय सांगाल?
खूपच छान अनुभव आहे. आज ही संधी माननीय दीपकभाऊ मानकर यांच्यामुळे मिळालेली आहे. त्यांना ही संकल्पना सांगितली त्यावेळेस ते लगेच तयार झाले. त्यांनी मला सांगितलं की आपण करूया आणि लगेच त्यांनी होकार दिला. आणि हे सर्व त्यांच्याकडे तर कार्यकर्त्यांची फौज आहे, ते सर्व कामाला लागले आणि हे 2-3 दिवसात हे सगळं उभं केलं. आता हे 15 फुटाचं प्रभू रामचंद्रांचं शिल्प, त्याची 2 दिवसापासून तयारी चालू होती, फॅब्रिकेशन, वेल्डिंग, त्याचं बाकीचं काथ्याची बांधणी वगैरे, ते आता सगळं झालंय. आज सकाळी याला आता तासभरापूर्वी सुरुवात झाली, माती लावायची सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत हे शिल्प तयार होईल.
साधारण किती फूट असणार आहे ही मूर्ती?
हे 15 फुटाचं शिल्प आहे, 15 फूट उंचीचं शिल्प आहे आणि याला 101 गोण्या माती लागलेली आहे, शाडू माती, स्टील पण भरपूर लागलेलं आहे.
15 फूट असणार आहे ना? अच्छा.
अशी जी हेवी स्ट्रक्चर आहे, तर हे साकार करणं एक वेगळाच आनंद आहे. आज एवढा मोठा दिवस आहे सगळ्या देशाच्या दृष्टीने, तर आज प्रभू रामचंद्रांची एवढी मोठी मूर्ती साकार करणं हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे.
देशपांडे सर देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, आज इथे भव्य दिव्य ही मूर्ती साकारतायत, तुम्ही देखील इथे आहात, काय सांगाल?
हो, मी या टीमचा सदस्य याचा मला अभिमान आहे. पण प्रमोदनी काल एक फार छान वाक्य सांगितलं. मी त्याला म्हटलं की अरे तुला तर निमंत्रण होतं Ayodhyaचं, कारण त्यांनी अनेक मूर्त्या तिथं घडवल्यात आणि आणखी पुढची 4 वर्ष काम चालू राहणार आहे दगडी मूर्त्यांचं. त्याचं काम ह्याच्याकडे आहे, भक्ती मार्गाचं. तर म्हटलं तू तिथलं जायचं सोडून इथं काय करतोय? तर तो म्हणला की तिथं लाखोंच्या संख्येत एक असण्यापेक्षा इथं हजारो लोकांना इथं गोळा करून पुण्यात आणू प्रभू रामालाच, म्हणून मी इथं आलोय म्हटलं. आणि आज सकाळी 8 गेली 2 दिवस झालं सगळी टीम राबतीये. त्याला सांगायला त्याला संकोच वाटतो तो, कारण तो भिडसतोय, पण 100 गोणी फक्त बोलला तो.
250 किलोचं निदान स्ट्रक्चर आहे फॅब्रिकेशनचं, 1.5 क्विंटल काथ्या आहेत, 100 गोणी माती आहे आणि ते सांगाडा उचलायला रात्री 3 वाजता क्रेन मागवावी लागली होती, ती उचलून इथं लावली आहे. हे सगळं तो सांगणार नाही.
मागून फक्त त्याच्या मागून इथे ठेवायला हे सगळं कामाच्या प्रोसेसचा भाग आहे. आम्हाला काही त्याचं फारसं वाटत नाही, कारण हे मूळ मूर्ती साकार करणं हेच मूळ उद्देश आमचा आहे.
म्हणजे रात्रीपासून तुम्ही हे सर्व करता?
मी 3 दिवस झाले हे काम चालू आहे.
3 दिवस झालं. तुम्ही आता ज्या प्लॅटफॉर्मवर उभे आहात ते कदाचित कॅमेरामननी दाखवलं तर कळेल, तुम्ही हालत पण नाहीये हे स्टेज.
खूप हेवी, खूप हेवी, एवढं लोड वजन
नाहीतर जनरली अशा कार्यक्रमाचे स्टेज थोडेसे तकलादू असतात. हे इतकं हेवी आहे की 300 टन पण ह्याच्यावर वजन उचललं जाईल अशा पद्धतीचं यांनी बनवून घेतलेलं स्टेज पण आहे. म्हणजे नुसतं 15 फुटी मूर्ती असं नाही, 15 फुटी मूर्ती हे महत्वाचे नाही आहे, तर त्याच्या मागे केलेली मेहनत.
सगळा विचार करणार असतो.
16 जण काम आज सकाळपासून करतायत. 3 वाजता साधारण फिनिशिंगला सुरुवात होईल. 4 वाजता पुणेकरांना फिनिश्ड मूर्ती रामलल्लाची बघायला मिळेल सगळ्यांना.
5-6 वाजेपर्यंत मूर्ती तयार होईल.
आणि आम्हाला अभिमान आहे की Ayodhyaला आम्ही न जाता पुण्यात Ayodhya आणू शकलो, हे महत्वाचं आहे, बरोबर ना?
हो,
अशा पद्धतीनं आपण बघितलं की हे विचारच यांचे इतके अतिशय सुंदर आहेत. ह्या विचारांनी आज तुम्ही जी श्रीरामाची मूर्ती घडवताय, अतिशय छान हा क्षण आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही देखील सहभागी होतोय, आम्हाला देखील खूप त्याचा आनंद आहे.
धन्यवाद.
अशा पद्धतीने आपण बघितलं ही खूप सर्वात मोठी अशी मूर्त आज हे इथे तयार करतायत. आपण जर बघितलं तर आता हे काम चालू आहे. सर्वजण ह्या मूर्तीसाठी ही माती लावत आहेत. हे जे काम आहे 15 फुटी ही जी मूर्ती आहे त्यासाठी स्वतः प्रमोद सर 3 दिवस झालेत की ह्याच्यामधून हे काम करतायत आणि ही भव्य दिव्य मूर्ती आपल्या पुणेकरांसाठी सर्वजण हे साकारतायत. CM news India अशा पद्धतीने आपण बघितलं दीपक मानकर यांनी सांगितलेलं आहे की हा जो त्यांनी जो हा सोहळा केलेला आहे या पुणेकरांसाठी एक भव्य दिव्य ही जी मूर्ती ते साकारत आहेत.
जय ShriRam.
हा सोहळा पुणेकरांना Ayodhyaमध्ये न जाता इथे त्यांना तो मिळावा याकरता ही सर्व त्यांनी तयारी केलेली आहे. CM news India Prajakta Bibe sir, Nilesh Bibe, Pune.